पण सगळ्यांचा प्रेम माझ्यावर आहे, म्हणून आज मी हे मोठा नॅशनल ह्युमॅनिटेरियन एक्सलन्सी अवॉर्ड मला भेटला. सेकंडली, ते कसं भेटला, काही लोकांना प्रश्न पडतो, कारण अंबरनाथमध्ये जे पुढे जिथे पण मी अवॉर्ड घेतलं, काही केलेलं आहे ना, everywhere they ask for something की कुछ तो फंड दो या कुछ दो तो मिल हो अवॉर्ड है. बस this is the first time I have seen not spending anything for them, they nominated me. त्यांनी मला नॉमिनेट केला. नॉमिनेट केल्यानंतर बोलले की फर्स्ट राऊंड होईल, तुमच्या प्रोफाईल बघायला बघून घेणार सगळे, त्याच्यानंतर सेकंड राऊंड होईल, त्याच्यानंतरच तुमचं नाव डिक्लेअर होईल. आणि एव्हरी स्टेट, प्रत्येक राज्यामधून पाच लोकांना ते लोकांनी अवॉर्ड दिला आणि प्रत्येक राज्यामधून एक एन जी ओला अवॉर्ड दिला. आणि माझा इंडिव्हिज्युअलमध्ये घेतला आणि महाराष्ट्रामधून पाचचा ऐवजी तीनच लोकांना सिलेक्ट केला. त्याच्यामध्ये माझं एक नाव आहे अजय श्रीनिवासराव शिरवाले, ह्युमन राईट्समध्ये. म्हणून मला खूपच आनंद झाला. नंतर मी विचार केला, आता जायला तर खर्च तर होतोच आहे. आता मी म्हटलं आपल्या वय फिफ्टी एट आला, आता काहीतरी एवढा मोठा अवॉर्ड भेटतो तर काहीतरी खर्च करून जावाच लागेल आपण. ते खर्च ते लोक दिला नाही, पण हॉटेलचा खर्च सगळे त्यांचा होता. पण चांगल्या पद्धतीने त्यांनी कार्यक्रम घेतला. अं, आपल्या फॉर्मर कोल मिनिस्टर होता, या ओ एन जी सीचा डायरेक्टर होता, एम ई टी युनिव्हर्सिटीचा.